कोल्हापूरमध्ये नवा ट्विस्ट आला आहे. खानविलकर कुटुंबीयांचे जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. महायुतीच्या सर्व उमेदवार निवडून देण्याचे मतदारांना केले आवाहन. दिवंगत लोकनेते माजी मंत्री दिग्विजय खानविलकर यांच्या पत्नी श्रीमती राजलक्ष्मी खानविलकर, सुपुत्र विश्वविजय खानविलकर यांनी खानविलकर गटाच्या वतीने महायुतीच्या सर्वच उमेदवारांना पाठिंबा दिला असून, आज शनिवार पेठ येथील प्रचार फेरी दरम्यान श्रीमती राजलक्ष्मी खानविलकर, सुपुत्र विश्वविजय खानविलकर यांनी महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांची भेट घेऊन पाठिंबा दिला व प्रचारात सक्रिय झाले. प्रचार दरम्यान त्यांनी कोल्हापुरातील उत्तर भागातील पदयात्रा काढली व सदर बाजार व बागल चौक या ठिकाणी जनतेशी संवाद साधला व तिथे सभा घेण्यात आल्या. यावेळी राजेश क्षीरसागर यांच्या विजयासाठी खानविलकर गट सर्वतोपरी प्रयत्न करेल, असे विश्वविजय खानविलकर यांनी सांगितले.
समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातनं तुम्हाला पाठिंबा मिळतोय, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, एकतर गेले 20 वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे समाजाची कामं चळवळीच्या माध्यमातून करतो, विकासाच्या माध्यमातून करतोय. विधान भवनामध्ये देखील 2 वेळा आमदार असताना सातत्यानं विविध प्रश्नावर आवाज उठवला आणि खऱ्या अर्थानं ज्यांना कोणी नाही, रंजले गांजले, मग फेरीवाले असतील, रिक्षावाले असतील, गोरगरीब असतील, यांना न्याय देण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करतोय. 2009 आणि 2014ला दोन्ही वेळा मला विधानसभेत विजय मिळाल्यानंतर 2019ला पराभवाला सामोरं जावं लागलं, पण पराभवानं न खचता दुसऱ्या दिवशी मी कामाला सुरुवात केली. आणि म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे विकासाचं काम या कोल्हापूर उत्तर किंवा कोल्हापूर जिल्ह्यासाठी झालेलं आहे, त्यामुळं संपूर्ण कोल्हापुरातील जनतेनं ठरवलेलं आहे की मोठ्या फरकाने यावेळी मला विजय करायचा आहे आणि त्याची प्रचिती म्हणून या सगळ्या गोष्टी घडताना आपल्याला दिसतात, विविध पाठिंबा आणि वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आणि म्हणून एकंदरीत या मतदारसंघातील मतदार मला परत एकदा सेवा करण्याची संधी देतील असं मला खात्री आहे.
मुख्यमंत्र्यांच्या मार्फत मोठ्या प्रमाणात निधी कोल्हापूरला मिळालेला आहे, पण विरोधक असे हे करतात की विकास कामं झालीच नाही आहेत त्या अनुषंगाने.
नाही, त्यांच्याकडं देखील पालकमंत्रीपद होतं, मंत्रीपद होतं, तर हयात महापालिका त्यांच्या ताब्यात आहे, पण कुठलीही मूलभूत सोयीसुविधा असेल, विकासाचं काम ते करून त्यांनी दाखवलेलं नाही आहे. आणि म्हणून आता निवडणुकीत खरं म्हणजे विकासावर बोलायचं असतं तर टीका टिप्पणी आरोप यातच ते रमलेले आहेत. आणि त्यामुळं आज एकंदरीत मतदारसंघात जर पाहायला गेलं तर प्रचंड मोठा उत्साह, म्हणजे समुद्र खवळल्यासारखा अथांग जनसागर रस्त्यावर उतरलेला आहे. फेऱ्या असतील, सभा असतील, विविध कार्यक्रम असतील, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतोय. आणि म्हणून एकंदरीत ही निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल की केवढ्या मोठ्या प्रमाणात महायुतीला या मतदारसंघातील लोकांचा सपोर्ट आहे.
आज खानविलकरां गटकडनं सुद्धा आपल्याला पाठिंबा मिळाला आहे, जे आत्ता पत्रकार परिषदेत.
माजी आरोग्यमंत्री आणि कोल्हापुरातील एक ज्येष्ठ नेते कैलासवासी दिग्विजय खानविलकर यांनी स्वतःच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळी त्यांच्याकडे वैद्यकीय उच्च शिक्षण विभागाचं मंत्रिपद आलं त्यावेळी छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाची फार मोठी सुधारणा केली. या ठिकाणी कॉलेज आणलं, CBTC विभाग आणला आणि एक मोठ्या आरोग्यामध्ये एक मोठी त्या ठिकाणी क्रांती केली असे दिग्विजय खानविलकर यांच्या धर्मपत्नी आणि त्यांचे चिरंजीव विश्वविजय यांनी आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे काम चाललेलं आहे त्याला एकंदरीत त्याला पाठिंबा देत संपूर्ण महायुतीला जिल्ह्यामध्ये आज पाठिंबा केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती, असा मुख्यमंत्री पाहिला नाही असं लोकांचं एक मत आता ठाम मत या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून समाजातील विविध स्तरातील नागरिकांना न्याय देण्याचं काम, म्हणजे लोककल्याणकारी योजना असतील, विकास कामं असतील, विविध माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यांना एवढा मोठ्या प्रमाणात पाठिंबा वाढलेला आपल्याला दिसतो.
शेवटचा प्रश्न, निवडून आलं तर ड्रीम प्रोजेक्ट काय असेल तुमचं कोल्हापूरसाठी?
कोल्हापूरमध्ये अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. एक तर हद्दवाढ आहे, खंडपीठ विषय आहे, IT park आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, कोल्हापुरात आई अंबाबाई तीर्थक्षेत्र, अंबाबाईचं मंदिर 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ ज्याला मानलं जातं, त्याचा विकास आम्हाला करायचा आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगता येतील ज्या करण्यासारख्या आहेत पुढच्या काळामध्ये. आज कोल्हापूर 72 नंतर आजपर्यंत 1972ला नगरपालिकेचं महापालिकेत रूपांतर झालं, त्यावेळेपासून आजपर्यंत एक इंचही हद्दवाढ झालेली नाही. पुण्यासारख्या ठिकाणी 22-22 वेळा हद्दवाढ शहराची होते आणि त्यामध्ये त्या शहरांचा विकास होतो. आणि म्हणून हद्दवाढ करून शहराच्या प्रवेशद्वारापासून संपूर्ण शहर सुशोभित करणे, अंडरपास, ओव्हरब्रिज, रिंग रोड्स, विविध मोठ्या प्रमाणातली क्रीडांगणं, गार्डन्स आणि ओव्हरब्रिज या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पुढच्या काळात करत कोल्हापूरला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याचा माझा या ठिकाणी मानस आहे.